जय हॉस्पिटल आता डॉक्टर अफसर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सहा मार्च पासून सुरू. चोवीस तास वैद्यकीय सेवा, casualty, I C U, O T, general ward, special deluxe room, lab, x ray सह अन्य सुविधा उपलब्ध. आमदार विजयकुमार देशमुख मालक व युवा मोर्चाचे शहर अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख मालक यांच्या नेतृत्वाखाली आमदार रामभाऊ सातपुते यांचा उमेदवारी अर्ज भरण्यास जात असताना सुपर वॉरियर माननीय बाबुराव अण्णा जमादार, शहर उत्तर निवडणूक प्रमुख माननीय राजकुमार पाटील, शक्ती प्रमुख माननीय आप्पा शापूरकर, बूथ प्रमुख माननीय आनंद अब्दुल गुजले, बूथ प्रमुख माननीय सोमनाथ पिसाळ, बूथ प्रमुख माननीय शिवा मासाळ, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते रवी कावळे, सिद्धू तळवार, रवी कोळी, श्रीनिवास ताटीकोडा, विलास पोतू, किरण कोळी, मडिवाळ मार्चला, चंद्रकांत काका कोळी, यतीश कावळे, तेजस पिसाळ, मनोहर दासरी, उमेश दमादार, राजू संगम, वैभव हब्बा, रवी कैरमकोडा, अविनाश दासरी, चंद्रकांत गंदाळ, करुणाकर यरगुंटला, करुणाकर यरंगुटला, विजय स्वामी, रावताप्पा तन्नेळी, बाळू बत्तीन, व्यंकटेश बिटला, पप्पू जोशी, बालाजी पांढरे, राजू पेदरपटी, योगेश कावळे, पंडित मळेवाडी, चंद्रकांत कोळी, सुनील पिसाळ, आप्पा पिसाळ, अभिषेक माळुतकर, शरणू नांदणीकर, वीरेश स्वामी, कुमारस्वामी, पप्पू वालेकर, मधुकर चिनकरी, गणेश गुळगीकर, कैलास जमादार, सुधाकर बेडसुरे, नंदू यंदगल, किरण चौगले, सुनील चौ चोवडे, राज तांबोळी, बाळू कावळे, सिद्धू वसमानी, रा समोनाथ मद्ररे, सिद्धू पाटील, प्रकाश साळुंके, सज्जन गायकवाड, अजय मुसळे, दीपक तेन्नेळी, अशोक जमादार, अविनाश साखा, प्रकाश गंडदवरू, चन्नप्पा तेन्नेळी, रामचंद्र गवंडी, सिद्धू शेख शिंदे, उपेंद्र ताला, सुनील गडगे, सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.